हाय सगळ्यांना नमस्कार. आता आज लय व्हिडिओला उशीर झाला, सकाळ म्हणून काय व्हिडिओवर लक्ष दिलं नाही. दूध घालाय जायचं आणि तीन हिन तर सगळे जेवून गेलेत हो का. पसारा आवरायचा आहे, मला पण जेवायचं आहे, पण आता पोरं येतात 12 वाजता, अजून पोरांना यायला थोडासा टायमिंग आहे. पोरं म्हणलं आता ही भांडी घासावं, ते सगळं आवराव. जेवण करून गेले आत्या बापू हे ते सगळं तसंच होतं ना, गेले तर रानात. काय झालंय, ती धनं काढलं होतं थोडंसं, ते आत्या म्हणले एक सरपणाचं वजन आणते आणि धनं थोडंसं बडावल्यात, ते उपणायच्यात. काल वारच नव्हतं, वाढ म्हणल्या बसून बसून दमून गेले, पण काय वारं सुटाना. म्हणलं असू द्या, आता कुठून सुरुवात करावं का, आम्हाला बाहेरचं सगळं आवरून आली, गुरांचं ती ही, आणि आता भांडे हे सगळं घासायचं राहिलं. आत्या मला वाढून म्हणत होत्या जेवायचं, पण मी म्हणलं आता तुम्ही जावा सगळेजण जेवण करा, मी जेवती पोरांबरोबर. सगळं आवरून घर सारवायचं आहे. बघू आता आज घर सारवावं का उद्या सारवावं, असं हे चाललंय. वाटा पण सारून काढायचं आहे. वाट्याला तर का कसं झालं, वाटा तर लय चुकाणलाय, सकाळी शान ठेवले आणि इतक्या उन्हाचं नाही सारवून जमत, म्हणून म्हटलं आता 5 वाजता सारवून काढायचं. हे सगळं झाडून हे करून झालं. झाडून काढल्याशिवाय पटांगण भारी वाटते. कसं असतं, दारात स्वच्छ, घरात पण स्वच्छ पाहिजे, सगळं स्वच्छ पाहिजे. तरी थोडा एवढा तेवढा लिंबाचा पाला पडतोय, पण सकाळी सगळं झाडून काढले. आता ह्या झाडाचा पाला पडायचा कमी झाला, त्याला पालवी फुटली, आता काही एवढं पडत नाही. चला अजून आता मोटर चालू करायची आहे. पाणी भरलं नाही सकाळ, अजून टाक्यातनं नाही, कुठलंच नाही. इकडून नळी जोडलेली, ह्या झाडांना सगळं पाणी घालायचं, तिकडं दिलं काल सगळं. आता आधी हे घरातला राडा आवरते, मग मग मोटर चालू करते. कवा शिकत पोरं काय माहीत नाही. छानपैकी जेवण करायला या. सकाळी केलेली आहे भाजी ह्याची, तुम्हाला आता दाखवते मी. मस्तपैकी रात्रीच वाटाणा भिजायला घातलेला, ती छान अशी वाटाण्याची भाजी केली, भाकरी झाल्यात, भात केलता, भातही केलं होतं, आत्यांनीच भाकरी केलत्या. पण आज आमच्या ह्यांनी तपलं ती त्यांचं त्यांचंच काय चाललं होतं, त्याच्यामुळं त्यांनी माझ्या व्हिडिओवर नाही लक्ष दिलं. त्याच्यापेक्षा म्हटलं चला आपलं आपणच काढा. जेवलेली भांडी घासते सगळी. पोरं शाळेतून आल्यावर परत जेवण करायसाठी बनलं बसते ना.
कॅलेंडर इथंच आहे, पण काल काय झालं लक्षातच नाही आलं की एकादस नेमकी शुक्रवारी का शनिवारी. इथं मग बघितलं पण ते काय झालं, शनिवारच्या ऐवजी ती शुक्रवारात दिसला, त्याच्यामुळं सगळी गलती झाली. पण आत्याला काय म्हणलीच नाही, परत आत्या मलाच खावा म्हणते ना, नीट सांगितलं नाही बघितलं नाही, त्याच्यामुळं म्हणलं जाऊ द्या आता काय चुकून झाल्यावर लय हाय चुकले, त्याच्यामुळं मी काय बोललीच नाही. परत आत्या मला वराडले असते, म्हणले असते का मग नीट सांगितलं नाही बघितलं नाही. तो सकाळपासून दमून गेले काम करून करून. आणि आमच्यात दही छानपैकी आता दही केलेलं आहे उन्हाळ्याचं, मस्त पोरी खातात. हो का, साई टाकली होती, दूध ओतलं होतं, पोरं काय आले नाही त्याच्यामुळं आता आज काय ते संपलं नाही, नाही तर रोजचे रोज सगळं संपतं. मस्तपैकी कोणाकोणाला दही आवडतं, घरी छान आता केलेलं आहे मी. इतक्या दिवस काय व्हायचं इरजानच त्याला हे होत नव्हते आणि असलं तरी ती लगेच कामून काय अजून खराबच व्हायचं, पण आता एवढ्यात काय झालं नाही म्हणून आता लागले परत करायला. तुमचं सगळ्यांचं झालं असेल जेवण, माझं राहिले अजून. आता गुड मॉर्निंगचा तर काय टायमिंग नाही, पण तरी म्हणते सगळ्यांना शुभ सकाळ, गुड मॉर्निंग, नमस्कार. आणि आता इथं हा व्हिडिओ मी थोडाच काढते, बघू परत ना आता पोरं हे आल्यावर निवांत आणि मी काय काम करते ते दाखवते. वाटा सारवणार आहे, पण 5 वाजता सारवणार आहे. आता हे सगळं काम आवरून घेते. बाय सगळ्यांना.